हर हर महादेव. कुठला आहे?
निमगाव घेत की.
निमगाव केतकी शेजारचे राव तुम्ही रावण.
आपण.
अरे वा वा वा, काय चाललंय या? भाऊ म्हणलं मी सायकल घेतो, तुम्ही बसा थार मध्ये. <laughs> चालतंय म्हणलं, काय अडचण नाही. भाऊ बॅलन्स म्हणला
ओके.
चला, जिंदगीत योग आला पहिल्यांदा जिंदगीत थार मध्ये बसलो मी आज. <laughs> खरंच थार बाय थारच आहे बरं, काय पण म्हणा. तिथे की मी चपला काढून बुट काढून पाय चपला पाळा म्हणतोय, जोपर्यंत वरनं केदारनाथमधनं खाली येत नाही ना तोपर्यंत मी चप्पल पाळा म्हणतोय. काहीच नाही राहिलं गॉगलमध्ये, समजा तुटला गॉगल. श्रीनगर एक्क्याण्णव किलोमीटर, गौरीकुंड दोनशे किलोमीटर, केदारनाथ दोनशे किलोमीटर. ही माझ्यासाठी खूप जास्त आहे. एका महिन्यापासून हा माझा व्हिडिओ बघतोय तर खरंच लय भारी वाटलं. एवढा बारका बारका पोरा उत्तराखंडमधला मला ओळखतोय. ह्या बाजूने जरा थोडी एक टाईपने खोलली बघा, स्लिप पण पडलाय, ही पण बदलून घेतो. आणि पुढलं टायर ही काय रोजच पंक्चर व्हायला लागलंय, ही चिरलंय साईड नाही बघा. हे हे बघा, आहे का बघा, ही ह्याला पण बदलून घ्यायला लागेल, ह्याला पण बदलून घेतो. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी M H forty five rider, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्याला का आता आम्ही उत्तराखंडमध्ये काल आलो होतो, तुम्ही बघितलं होतं मी. आज लागेल ऋषिकेशमध्ये थांबलेलो मी काल रात्री. आणि पाऊस सकाळ सकाळ सुरू झाला. हे बघा, हे बघा, सकाळ सकाळच माझा पाऊ माझ्यापाशी पाऊस चालू झाला आहे. तर मग भाऊ गेलं खूप समोर नाश्ता करायला, ते आपल्या नागपूरमधलं ना तिथं वरत राहतात नागपूरमधले. नाश्ता करायला सकाळ सकाळ निघालो, टायमिंग झालेला आहे साडेनऊ. भाऊ म्हणलं भिजत जाताल ना एवढ्यामध्ये, एवढ्यात काय भिजायचं म्हणलं. <laughs> बापरे, चलो चलो चलो, फक्त कसं आपलं नाही फरस इथं राहतो तू इथं पुढल्या घरात नाश्ता करायला इथं आलतो. ही आपल्या नागपूरमधली इथं फॅमिली राहते. सायकल माझी भिजली असताना सायकल मी बँकेच्या बाहेर लावली सायकल माझी. आणि दहा वाजता दुकान उघडायची होती, आता साडे दहा वाजले त्या. मी इथंच आहे अजून. चटणी घेतली ह्यांना, मला चटणी दिली आपल्या इकडले गावावर, आणि चटणी दिली, चटणी घेतो. आणि हे हे रेनकोट देते, ह्यांच्यापासून रेनकोट घेतो, रेनकोट घालून आम्ही सायकल इकडे निघतो. ते भाऊ मला सोडतेलं. प्लॅन असा झाला आहे की नंतर ना ज्या टाईमला मी माघारी का नाही तिकडून केदारनाथमधनं, त्या टाईमला मग मला म्हणली चार ते पाच दिवस तुम्ही थांबा, आपण राफ्टिंग करायला जाऊ. ते नदीमधनं बोट असतात खालीवर अशा पाण्यात होतात, तिकडे जाऊ म्हणले आपण. चालते म्हणलं, काही अडचण नाही, फिरू म्हणले भरपूर. पण आता मला गडबड आहे, त्यामुळे मला पुढं निघायचं लवकर लवकर. हे का रेनकोट आणला, रेनकोट आणला आहे. ह्यातनं हे येत नाही ना आतमध्ये पाणी नाही येत.
नाही, नवीन आहे.
हे मोठा आहे का नाही? हां, thank you. <laughs> ही आपली केली फॅमिली आहे. भाऊ कुठे गेले? भाऊ बाहेर गेले ना?
ऑफिसमध्ये गेलंय.
हां, भाऊ बाहेर गेले ताई. वहिनी आहे ते इथं, वहिनीने मला रेनकोट दिला, म्हणली राहून द्या म्हणली, आता पाऊस चालू.
आणि हे आमच्याकडून केदारनाथला चढून जाल.
हां ओके, हे बाबा केदारनाथसाठी तिथं मी देणगी दिला नाही ह्यांच्या नावाची, मनापासून यांना एकदम.
ठीक आहे.
त्याला रेनकोट घालून निघू, पुढं पाऊस वाढायला लागलाय. फायनली तिकट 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 मिळालेलं या. केदारनाथवरून खाली असतो तर मला एवढं टिकवायला लागणार नाही, कसं पण करून टिकवायच लागणार नाही मला. केदारनाथमध्ये वर घेतल्या मी रोटी आणि तिखट खाणार नाही. चला आता आलोय घरी, दरवाजा उघडतो मस्त मध्ये, माझं सगळं सामान घेतो, स्कूटीमध्ये टाकतो आणि इथं निघतो. पाऊस नॉर्मल कमी आला आता.
तर तिथं जाताना इथं
ही बघा भावांनो गावरान चिवडा. ही बघा इतका जास्त पाऊस झालाय का नाही बोलायचंच नाही हवा. सकाळ सकाळी बातम्या बघितल्या, दिल्लीमध्ये तर इतका पाऊस झाला झाला नाही, गाड्यांना जायला ज्या नाही, निम्म्या गाड्या अशा पावसात बुडलेल्या आहेत त्या. ही बघा हे का पाऊस, खतरनाक पाऊस हा ऋषिकेश मध्ये पडता आहे. बापरे गोमाताचा पाय. अरे अरे अरे. ओके सायकली पैसे आलो. सायकलीवर सामान बसवायला इतकी आप झाली का नाही, बळ बळ सामान दाबू दाबू बसवलं या, दाबू दाबू. आता सायकल नीट करायला निघालोय माघार आहे आम्ही, थोडं सायकल नीट करून मग नंतर पुढं निघणार नाही मी. भाऊ पण माझ्या संग आहे इथं. भावानं दिला किलोभर चिवडा, वजन जे वाढलंय सायकलीमध्ये आजच नाही करता पाहिजे आता.
कौन सा है पीछे वाला?
हाँ पीछे वाला ये रे स्पोक नीचे दोन तीन तीन चार स्पोक छोटे हुए वो बदलने. फायनली काम चालू केलेलं आहे या सायकलचं काम करतो निघतो. ही बघा बघा खोलली समजे बघा, ह्या बाजूने जरा थोडी वेगळ्या टाईपने खोलली बघा. ही गोळे निघून पडले ते ह्याच्या आतमध्ये, आणि आतमधलं ही गोल असतं ना ही वाटी, ती वाटी पण आतमध्ये गेली आहे आणि त्याला स्ले पण पडला आहे, ही पण बदलून घेतो. आणि पुढलं टायर ही काय रोजच पंक्चर व्हायला लागलं, ही चिरलंय साईड नाही बघा. ही हे काय आहे का काही, ह्याला पण बदलून घ्यायला लागेल, ह्याला पण बदलून घेतो. मेन गोष्ट म्हणजे काही झाली ना, आठ लाख माझ्यापाशी पैसे कमी होतं तर भाऊनं मदत केली मला. ह्यांचा कोणतरी पाहुणा येतं नंतर ना जाणून घेऊ मी कोणा कोणा कोण मदत झाली आहे. सायकलचा समजा खर्च त्यांचे ते करतो म्हणले ते, तर असं काहीतरी बघा. ह्याचं काम झालंय बरं का, ह्याचं काम एकदम भारी केलंय फक्त ह्यांना, हे काम जर भारी केलंय. पण आता फक्त राहिलंय फक्त फुल टायर बदलायला राहिलं. या टायरमध्ये पंक्चर एक होती, पंक्चर नव्हती पण मला येत पण ते माझी आयडिया ना, ह्यांना स्वतःनं पंक्चर केले, कारण की आम्ही बाहेर थांबलेलो आणि ही आतमध्ये होती. पंक्चर जर असते ना काल दिवसभर सायकल उभं होती आणि काल रात्रभर उभं होती. तर माझं म्हणणं होतं की काल रात्रीमध्ये हवा जाय पण होती, पंक्चर मोठी होती. ह्यांना आतमध्ये माझ्या म्हणण्याने काटामध्ये मग टोचवला एखादा आणि पंक्चर केली आणि नंतर ना पंक्चर काढली तर दहा वीस रुपये. मग असं ते काही अडचण नाही, दाट करून कधी पोट भरत नसतं हे चांगलं तुम्हालाच माहिती आहे. <laughs> असं काहीतरी झालंय काम एकदम ओके मध्ये झालंय समजू. अजून तर टकाटकमध्ये काम केलंय, पण सायकल माझी आता वजन जास्त झालंय, चिवडा ही मी समजा गोष्टी जास्त घेतलेल्या आहेत त्या भावना दिलेल्या आहेत मला. चाळीस तीस चाळीस किलो वजन सायकल, मला सायकलचं एकदा वजन करायचं आहे मला काही पण करून, असा विषय. अरे मला एक ताडपत्री घ्यायची सात बाय सातची, कुठं मिळते बघायला लागेल मला.
पाठीमागचं काम आता एकदम परफेक्टमध्ये झालं आहे. आता फक्त आपल्याला फुलं टायर बदल करायचं आहे. फुलं टायर बदली करून घेतो. हे फाटलेलं आहे जास्त, टायर चांगलं चेंज करतो म्हणजे आपलं पंक्चर व्हायचं कुठं गेला. सकाळ सकाळी उठलं की रोज टायर पंक्चर असायचं ना, मग ते सायकल करायचं ते मोडत जातो समजा. मग आता ते घेतो बदली करून, मग निघतो पुढं. समजा एकदम फुल फायनली एकदम मस्त भारी काम झालं. सायकलचं काम एक नंबर केलं या. बघा बघा स्पोक ही ह्यांना जरा थोडं जाडमधलं स्पोक टाकलं, थोडं पहिलं पोतं थोडं पातळ येतं, ही नॉर्मल जाड. त्यांना काम काम एकदम भारी केलं यांना, कामात कॉम्प्रोमाइज नाही, काम एकदम बरं भारी केलं आहे. चेन लूप घेतला एक छोटासा, फुलला टायर बदलला बघा भाई, फुलला टायर बदलला. भाऊनं आणि भाऊ भाऊच्या मामानं ह्यांना मला ज्या समजे मदत केली. ह्यांच्या मामानं पैसे भरले, सतराशे रुपये होणं खर्च झाला माझ्या सायकलला आज. म्हणजे पहिल्यांदा असं भावानं इतका सायकलला माझ्या खर्च झाला आहे, सतराशे रुपये पहिल्यांदा सायकलचा खर्च झाला माझ्या. त्यातमध्ये काम बरंच केलं, पुढे तुम्हाला जाऊन सांगतो. आता मला सात बाय सातचं एक वॉटरप्रूफ कागद घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या टेंटच्या मला खाली टाकायचा आहे. चला निघू पुढं. फॉलोअर मिला मेरे को. आ, नाम क्या है भाई बताओ?
मेरा नाम गोविंद है.
ये गोविंद है. और कब से फॉलो कर रहे हो?
अभी एक महीना होने वाला है.
एक महिना हो गया भाई. एका महिन्यापासून हा माझा व्हिडिओ बघतोय तर खरंच लय भारी वाटलं. एवढा बारका बारका पोरा उत्तराखंडमधला मला ओळखतो या. कैसा लग रहा है भाई मिलके?
बहुत अच्छा.
अच्छा लग रहा है.
हाँ.
सायकल देकर रुक गए ना मेरी.
हाँ.
ॲक्च्युली काय झालं ना, सायकल इथं लावली आणि ही कागद आणण्यासाठी आम्ही पाठीमागच्या दुकानामध्ये गेलतो, तर ही सायकलीपाशी येऊन थांबला माझ्या. मला म्हणला मी ओळखतोय तुम्हाला, भारी वाटलं जास्त. Thank you यार भाई, फॉलो कर लेना भी, ठीक है. ब्लॉग में आओगे परसों वाले ब्लॉग में लाईक करना, ठीक है ना, और शेअर भी करना. माझी एक मनात इच्छा आली, मला कमेंट करून सांगा ही माझा विचार बरोबर आहे का. आता मी ऋषिकेशमध्ये आहे, माझं म्हणणं काय येतं आहे की आज मी ऋषिकेशपासून जरा थोडं लांब पुढे जाईल, तर माझं म्हणणं असं येतं आहे की मी चपला काढून बुटं काढून पाय चपला पाळा म्हणतोय. जोपर्यंत वरनं केदारनाथमधनं खाली येत नाही ना तोपर्यंत मी चप्पल पाळा म्हणतोय. तुमचा विचार काय आहे तर मला सांगा. एक मनातून इच्छा झाली बाबा चपला पाळाव्या ते म्या सायकलवर घेऊन गेले डोंगरातनं. मला माहिती आहे मला लय ताप होणार नाही, कारण की पाय दुखणार, टाचा दुखणार, पंजे दुखणार माझं समजा, कारण सायकल टाकला ना मला, त्यामुळं. तुम्ही सांगा ही विचार बरोबर आहे का माझं? मला मनात इच्छा झाली आहे. आता चढ झालाय चालू, सायकल ढकालतोय ढकालतोय, भाऊ पुढं थांबले तर या. माझ्या बाटलीतलं पाणी पण सगळं संपलं या. आणि आज संध्याकाळी मी चपला काढून ठेवणार नाही आणि असं बंगड्या पायानं जाणार नाही ठरवलं मी. आता लई ताप होणार नाही, मला माहिती आहे माझ्या पायात रक्त सुद्धा घेऊ शकता या, तरी पण करणार मी. बघितलं कुठे रोड रोड किती जास्त वर बघितलं होता तिकडं फिरावून ती संघर्ष माझा चालू झाला. आता तर भावांनो जेवणही झालंय मस्त मध्ये, आता निघालेलो या. इथं शेजारी जेवण केलं, भावानं मदत ही केली मला. समजा सायकलला खर्च एकदम भारी वाटलं. आता जाऊ आपल्याला तेव्हा त्या घाटात जायचं पुढं, तेव्हा ते घाट आहे तर तिकडे जायचं या. आणि ह्या काही राफ्टिंगचं ज्या वेळेस माघारी येईल ना तेव्हा भाऊ म्हणते आपण राफ्टिंगला जाऊ म्हणतंय. आमच्या भावाला थोडी कॅमेरा समोर लाज वाटते, तर थोडी नॉर्मल नवीन माणसाला लाजच वाटते हो. असं आहे. आता निघालो या. खरंच भाऊ धन्यवाद मनापासून, लय मदत केली. आणि मेन गोष्ट काय ना, वेळ देणं एकामेकाला हो, हे मेन महत्वाची गोष्ट. बाकी काय नाही, वेळ जे मिळतो ना हेच आमच्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. आता ऋषिकेशच्या बाहेर पडलेलो आहे मी आणि आता इथनं आपल्याला सगळं घाट लागणार नाही, थोडा दोन तीन किलोमीटर पर्यंत नीट आहे, नंतर शिवपुरीपासून आपल्याला नंतर सगळा चढ आहे. तर चला आपल्या प्रवासाला आजपासून सुरुवात करू. चला. श्रीनगर एक्क्याण्णव किलोमीटर, गौरीकुंड दोनशे किलोमीटर, केदारनाथ दोनशे किलोमीटर ही माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर तिकडे बघितलं तर बद्रीनाथ दोनशे पंच्याऐंशी किलोमीटर आहे, असं काहीतरी भावांनो. आणि केदारनाथ दोनशे किलोमीटर म्हणलं तर रोजचं जरी पंचवीस किलोमीटर म्हणलं तरी पाच शंभर किलोमीटर पाच आणि पाच दहा दिवसात पोचतो मी. माझा बरोबर अंदाज आहे दहा दिवसामध्ये आपण कशाने पोचतो या. तर चला निघू आता दमाने दमाने. आता अजून तर रस्ता प्लेन आहे या, पुढं मग चढायला लागणार नाही जास्तीत जास्त. चला आता माझी सायकल टाकलाय सुरुवात झाली बघा. आता बघा ढकल तू सायकल, मी सायकल ही चढ लागला का नाही. आम्ही सायकलीसाठी सायकलिस्टसाठी एक चांगली गोष्ट बी आहे आणि एक वाईट गोष्ट बी काय सांगू मला. सायकल चालताना जेव्हा उतार लागतो तेव्हा लय भारी वाटतं, आणि जेव्हा चढ लागतो ना तेव्हा वाईट वाटतं, आणि जेव्हा चढ लागतो ना तेव्हा चांगलं बी वाटतं, पण ती कवा जेव्हा नजारा एकदम साईडला भारी असते ना नाही तेव्हा ती बघत बघत जाताना जी नजारा जी मजा आहे ना ती अमेझिंग आहे. लई माणसं मला रस्ते जाते तर म्हणते हर हर महादेव हर हर महादेव, मला लय भारी वाटते त्यावेळेस. हर हर महादेव हर हर महादेव म्हणते ती, लय भारी वाटतं. जाताना दोघं जण म्हणले आता हा हर हर महादेव. तिथं बघा तेव्हा राफ्टिंग चालू आहे तेव्हा ते आता ते असं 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 तेव्हा तेव्हा तिकडे चालू आहे, तेव्हा तेव्हा असं असं चालू आहे, असं असं चालू आहे तेव्हा तिकडे, तेव्हा असं असं चालू आहे तेव्हा बघितलं का तेव्हा तिकडे, तेव्हा तिकडे तेव्हा खाली तिकडं कसं आहे. आणि इकडं जायचं हेवा ह्यातनं असंच. आता इथं पाणी शांत आहे थोडं, बघा तिकडे पाणी खवळलेलं या. हुक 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 पडली पडली <laughs> वाचली वाचली वाचली, ती लय भारी या. आता इथनं असं जायचं तेव्हा त्या घाटात तेव्हा तिकडे जायचं आपल्याला, आणि त्या घाटातनं परत नंतर असं वळून पुढं जायचं सरळ सरळ.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
कहाँ से हो आप?
हम तो बहुत दूर का, राजस्थान का रहने वाला है, चित्तौड़गढ़.
राजस्थान. मैं महाराष्ट्र से हूँ.
अच्छा, तो हमसे आप आ गए.
मैं एक साल पहले निकला था, ये दूसरी बार है मेरी अभी.
अच्छा,
और सब बढ़िया है. ये लीजिए आपको,
अरे ये चपेगा नहीं यार, पाँच अरे
ये लीजिए.
अरे बहुत हो गया यार भैया.
अरे खा लीजिए बाबा जी, उसमें क्या है.
हो चलो.
एक इंसान ही एक इंसान की मदद करता है, और कौन करेगा बताइए.
हाँ हाँ, सही है.
बस चलिए, अभी अभी केदारनाथ जा रहे हैं ना आप भी?
जय भोले. हाँ
चलिए बाबा के दर्शन करते हैं.
हाँ, चलो.
चलिए, हर हर महादेव,
हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव. एकामेकाला मदत करणं हे आपला हिंदू धर्म आहे. <laughs> काय असो किंवा नसो, एक आशीर्वाद मला लागला. चला, एक काम तर चांगलं झालं, ह्याचा आशीर्वाद मला मिळाला. आता पुढं जे माझ्या संकट आहे ना, ती संकट माझं टळालं. आणि ह्याचा अर्थ असतो तुम्ही एक मदत केली तर तुमच्यावर एक कृपा होती, असं असतं या. हा, महादेवाच्या रूपात कधी येईल कोण सांगता येत नाही, त्यामुळे मदत करायची रे. अंगावची कापडे मागेल तर देऊन टाकायची. तिकडे जर बघितलं ना तेव्हा तिथं टनलचं काम चालू आहे. ही जी टनल दिसते ना तुम्हाला, ही रेल्वेची टनल आहे ना. ही टनल सरळ जाणार नाही या केदारनाथला बद्रीनाथला ही टनल जाणार नाही या. दिसते रेल्वेची, तेव्हा ती टनल बनते नवीन. आणि तसंच काम करतात ते, आपलं भाव करतात ते. सकाळी तुषार भाव भेटले आपल्याला, ते होतं ना संग, ते ह्या रिलेटेडमध्ये काम करतात थोडं म्हणा असं काहीतरी. आणि इकडल्या साईडला बघितलं तर ह्या इकडल्या साईडला राफ्टिंग चालू आहे. रॅफ्टिंग आहे ना इकडल्या साईडला, इथनं राफ्टिंग, इथं नदीतनं खाली उतरून असं तिकडे जाते, तेव्हा तिकडे गेली ती उतरून असं काहीतरी. आणि आपल्याला तेव्हा आता त्या रस्त्यानं जायचे असं. चला तिकडे जर वरल्या कोपऱ्यात बघितलं ना तेव्हा तिकडं वरनं ती जम्पिंग करतात ना, ती जम्पिंग करायचं आहे बघा. तेव्हा वर उभा राहून दोरी बांधते ती पायाला आणि वरनं खाली ढकलून देते ती. आणि ती करायला लय मजा येते. त्याला काहीतरी आठशे का नऊशे रुपये फी आहे त्याला काहीतरी. ती भारी आहे, बघू आपण पुढल्या वेळेस. आता आपलं बजेटच नाही एवढं. हा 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 हा. तर ही बघा काही रस्त्यावर दगडं पडलेत या, आणि हे दगडं कुठनं पडलेत या, तो काही वरला डोंगूर ढासळला या. आणि हे डोंगर कधी ढासळून काय सांगता येत नाही, कारण की एकदम सौंदर्य ढिलं झालं काही दगड वरची. कधी वरून डोक्यात पडल दगड काय सांगता येत नाही, कारण की बरोबर डोक्यावर समजा पर्वत आहे ते. बघितलं का माकडा तेव्हा टक लावून बघतोय वरनं.
आणि झाले समजायचे. ही बघा, हे कोणाला खाऊन देणार हो काही, हे कोणाला खाऊन देणार. हा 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 मोठा घेऊन गेली घास, लय मोठा घास घेऊन गेली. तर नुसतं तोंडाकडे बघते बघा. हे भारी, हे स्वभाव मला आवडला बघा. ए तू का बसतो का सांगतो या. हा हा हिचा स्वभाव मला लय आवडला बरं का, एक नंबर भारी बघा लय. इकडून वरून सरळ खाली आलो तुम्ही, सायकलचा ब्रेक काय लवकर लागलं नाही तर लागलं नाही लवकर. आणि इथं माझा गॉगल पडला, गॉगल बघा हे तुम्हाला दाखवतो माझ्या गॉगल खाली काय झालं. हे हे इथं आलो मी घ्यायला पळत आलो तर तिकडे गाडी आली काळी, आणि गाडी खाली आला गॉगल समजा चकनाचूर झाला गॉगल. हे बघा हा गॉगल काहीच नाही राहिलं गॉगलमध्ये, समजा तुटला गॉगल. शेट लय वाईट झालं राव, लय महागाचा गॉगल होता. चला जाऊ दे, असू द्या, काय करता आता. माझ्यापाशी काच आहे तर पण त्या काचाचा काहीच उपयोग नाही आता. हर हर महादेव. कुठला आहे?
निमगाव घेत की
निमगाव केतकी शेजारचे राव तुम्ही राहून.
पाहुणं रावलोय आपण.
अरे वा वा वा, काय चाललंय या इकडे?
हे काय आलो इकडे केदारनाथ.
कुठं केदारनाथ निघाला काय? या खाली या इकडे.
अरे वा,
<laughs> आपल्या इकडली गाडी आली थार.
आम्ही जाग्यापास जाग्यापासून हल्ल्यापासून
कवा निघाला होता तुम्ही?
शनिवारी निघालो आम्ही.
शनिवारी हल्लो.
होय का?
हा,
कवापासून बघता हिडीव?
अहो, लय वर्ष झालं.
व्हिडिओ लय दिवस झाले. व्हिडिओ तुम्ही टाकताय तेव्हापासून आमचं चालूच आहे बघा.
तुमचा सगळा प्रवास आम्ही बघतो.
होय ना,
हा,
हा, एक
भारी वाटत बघायला.
एक नंबर.
नंबर.
केदारनाथला थार घेऊन चाला डायरेक्ट.
हा, गेल्या वर्षी आलतो.
हो.
हे दुसरं वर्ष आहे.
होय.
हा,
आता किती दिवस झाले तुम्ही घरनं निघून?
आम्ही हा
आम्ही शनिवारी निघलो तो सव्वीस तारखेला सकाळी.
सव्वीस झालं, सकाळी निघलो होता.
हा
हा.
अच्छा
आम्ही
ह्याला गेलो घृष्णेश्वर.
होय.
आधी शनी शिंगणापूर केलं, शनी शिंगणापूरवरनं देवगड केलं, तिथनं घृष्णेश्वर केलं, परत आपलं ते बदरा मारुती केलं.
बरं बरं. आता ऋषिकेश हरिद्वार करून झाला असतं नाही तर
हा, बदरा मारुती करून अं, त्र्यंबकेश्वर केलं.
तिथं ह्याला गेलता का काय हरकी पौडीला गेलता का?
नाही.
हरकी पौडी तिथं ह्याचं
आणि तिथं नाही
हे म्हणलं जाता जाता आमचं तीन तारखेला इथं हे ना.
रजिस्ट्रेशन केलं तीन तारखेला
होय का?
हा.
हा, तीन तारखेला.
केदारनाथ.
आज जाताना वर तुम्ही हेलिकॉप्टर जाणार नाही का? कसं घोड्यानं जाणार?
नाही नाही, चालत जाणार.
चालत चालत चालत.
चालत जाणार आहे आम्ही, चालत.
मी जाणार नाही. मी आज संध्याकाळी चपला ठेवून नाही काढून बिना चपला जाणार नाही.
होय.
होय, संध्याकाळी चपला जाणार. मी सायकल घेऊन जाणार नाही वर आहे.
होय. हा हा.
आता तुम्हाला बसायला नाही तर आपण
नाही नाही नाही, तसं मला नाही करायचं.
नाही.
माझ्यावर बोललंय चिटिंग करायचं नाही आपल्याला.
हा हा. होय ना.
भाऊ म्हणलं मी सायकल घेतो, तुम्ही बसा थारमध्ये. <laughs> चालतंय म्हणलं, काय अडचण नाही. भाऊ बॅलन्स म्हणला पाडता नाही तर हा जाऊ दे चला.
ओके. नाही नाही, शंभर टक्के जमतोय, काहीच अडचण नाही.
हा दमन एकदम. हा निघाली लटपट थोडी, पण काय अडचण नाही, जमती. <laughs> तेव्हा गेलं मला बी आहे ती पडून म्हणून फक्त, बाकीचं काय नाही. चला जिंदगीत योग आला पहिल्यांदा जिंदगीत थारमध्ये बसलो मी आज.
<laughs>
हा खरंच थार बाय थारच आहे बरं काय पण मला
थारचं काय नाही, थारचं माफ करायचं नाही.
अशी असती काय आत नाही.
किती बिर्याणी का तर
हो.
जिंदगीत पहिल्यांदा बसलोय आतमध्ये.
किती बिर्याणी का तर
दमाना या. चहा पाणी मस्त मस्त झालंय. भावना सायकल चालवलंय, त्यांना विचारू सायकल चालवतात त्यांना सायकल चालवताना कसं वाटलं?
एक नंबर वाट.
अहो, लय अवघड वाटले, <laughs> सोपंच नाही.
कसं सोपं नाही ना ते व्हिडिओ मध्ये बघायला सोपं वाटतंय ना?
नाही हो, सोपं नाही. बघाय सोपं आहे, पण हे इतकं अवघड आहे, हे बघितल्यावरच कळतंय या चालवून.
व्हिडिओ मध्ये बघणं वेगळं, समक्ष चालवणं वेगळं. तरी तुम्ही सपायला चालले, जर का तुम्ही घाटात चालले असते ना तर मग तर तुम्ही म्हणला असता अरे काय आहे हे, चालवायची येत नाही.
प्रत्यक्षात चालवणं वेगळं. आता आम्हालाच कोड पडले, तुम्ही इतका प्रवास या सायकली कसा करता ते.
हा ही मेन गोष्ट आहे.
सोपंच ना.
जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघता ना ती नुसतं माझं बोलणं ऐकता, पण जेव्हा ते अनुभवायला जेव्हा माणूस जेव्हा सायकलीवर बसतो ना तेव्हा ती कळतं की नेट किती लागतंय ते, असं कळतं.
हो, नाही नाही, इतकी रग आहे ह्याच्या मागे, सोपंच नाही.
आणि ते हां हां आणि ते बी असल्या उन्हातानामध्ये ती लय चॅलेंजिंग आहे.
हो, पण ह्याला महादेवाची भक्ती मनापासून, त्या इच्छा शक्तीच्या जोरावरच तुम्ही आज इथपतोर जाता.
हां हां आणि हां हां वरून आशीर्वाद भेटतो तेव्हाच आपण एवढं समज करू शकतो, नाही तर काही होत नाही.
हा, नाही नाही,
त्यामुळं दिवसातनं चार ते पाच वेळा तरी हर हर महादेव म्हणलं पाहिजे.
म्हणलंच पाहिजे. हर हर महादेव.
महादेव हर हर महादेव.
हर हर महादेव.
भावांनो हे हे बूट आता मी काढल्यात या, आता मी बूट काढल्यात आहे. आणि हे आता मी पंधरा दिवसानं किंवा वीस दिवसानंच बूट घालणार, जोपर्यंत बाबा केदारनाथ दर्शन करून येत नाही. हे बघा माझं पाय हो का कसं इथं, हे बघून घ्या माझा आता पाय कसं आहे एकदम पंधराशे पट. आणि महागारी आल्याच्या नंतर ना माझं एकदा पाय बघून घ्या कसं होणार नाही ते, लय हाल होणार नाही ते मला बी चांगलं माहिती आहे. पण बाबा केदारनाथनं बोलले म्हणले आपण काहीच नाही करू शकत, आपण नुसते कठपुतरे या, चालणारा फक्त ते आहे. बघू आता काय होतंय ते.